शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, मका पिकामधील लष्करी अळी नियंत्रण करायला खूप अवघड आहे असं भरपूर शेतकऱ्यांना या ठिकाणी वाटत असते, परंतु ही अळी नियंत्रण करायला अवघड नाही, तर आपण यासाठी योग्य पद्धतीने उपाय या ठिकाणी करत नाहीत, म्हणून आपल्याला ही कीड नियंत्रण करण्यासाठी अवघड जात असते. म्हणून आजच्या या व्हिडिओमधून आपण मका पिकातील लष्करी अळीला नियंत्रण कसं करावं याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून आपल्या शेतामधील लष्करी अळी कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने नियंत्रण होण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो, ही जी काही मका पिकामधील लष्करी अळी आहेत, ज्याला स्पोडोप्टेरा फ्रुजीपर्डा म्हणतात, तर ही अळी जवळपास साडेतीनशे वेगवेगळ्या वनस्पतीवर त्या ठिकाणी आपली उपजीविका करत असते, म्हणून याचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी वर्षभर पाहायला मिळू शकतो. याचबरोबर या अळीचा जो काही पतंग आहे तर तो एका दिवसामध्ये शंभर किलोमीटरपर्यंतचा प्रवास त्या ठिकाणी करू शकतो. म्हणून या अळीला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला आपल्या शेतामध्ये प्रकाश सापळा म्हणजे लाईट ट्रॅप संध्याकाळी सहापासून तर रात्री दहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी लावायचा आहे. कारण लष्करी अळीचा एक मादी पतंग आपल्या आयुष्यामध्ये जवळपास हजार ते दोन हजारपर्यंत अंडी त्या ठिकाणी घालू शकते, म्हणून आपल्याला या पतंगाला नियंत्रण करणं फार महत्त्वाचं आहे. यासाठी आपल्याला आपल्या शेतामध्ये प्रकाश सापळा लावणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर लष्करी अळीची जी काही मादी पतंग आहे तर ती शंभर दोनशेच्या पुंजक्यामध्ये आपली अंडी पानाच्या वर किंवा पानाच्या खाली किंवा त्या ठिकाणी पोंग्यामध्ये आपली अंडी घालत असते. म्हणून आपण आपल्या शेतामध्ये दररोज निरीक्षण त्या ठिकाणी ठेवायचं आहे आणि आपल्या शेतामध्ये जर आपल्याला हे अंडी पुंज आढळले त्याला आपल्याला नष्ट करायचं आहे. याचबरोबर आपण आपल्या शेतामध्ये ट्रायकोग्रामा पेट्रिओझम आणि टिलिनिमस रेमस या परोपजीवी मित्र कीटकांची अंडी आपल्या शेतामध्ये सोडायची आहेत. तर हे आपल्या शेतामधील लष्करी अळीच्या अंड्यांना शोधून त्याच्या अंड्यामध्ये स्वतःची अंडी देऊन त्या लष्करी अळीच्या अंड्याला खाण्याचं काम त्या ठिकाणी करत असते, ज्यामुळे ही लष्करी अळी त्या ठिकाणी अंडी अवस्थेमध्येच नियंत्रण होण्यासाठी मदत होत असते. यानंतर अंड्यामधून निघालेली अळी आणि पतंग अवस्था यामध्ये आपल्याला अळ्यांच्या सहा अवस्था म्हणजे इन्स्टार त्या ठिकाणी पाहायला मिळतात. यापैकी पहिली आणि दुसरी जी काही इन्स्टार आहे तर ही आपल्याला पानातील हरितद्रव्य खरतडून त्या ठिकाणी खात असते. यामुळे आपल्याला मका पिकावर पांढरे पॅचेस त्या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात. सुरुवातीला ही अळी एकाच पानावर आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाहायला मिळते, म्हणून आपल्याला शेतामध्ये निरीक्षण करून अशा प्रादुर्भावग्रस्त पानांना तोडून त्याला कीटकनाशकामध्ये बुडवून त्या ठिकाणी नष्ट करायचं आहे. त्यानंतर तिसरी आणि सहावी जी काही अळ्यांची अवस्था आहे तर ही पोंग्याच्या आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी नवीन पान खाण्याचं काम करत असते. त्यामुळे पान बाहेर आल्यानंतर त्याला आपल्याला समांतर रेषेने छिद्र पडलेले पाहायला मिळतात, जे की अळीने खूप आधीच त्या ठिकाणी खाल्लेलं असते. म्हणून आपल्या शेतामध्ये या अळीचा प्रादुर्भाव आहे का हे जाणून घेण्यासाठी आपल्याला पोंग्याचं निरीक्षण करणं त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. जर आपल्या शेतामध्ये या अळीचा प्रादुर्भाव असेल तर आपण त्या ठिकाणी सुरुवातीला मेटारायझम ॲनस्पोली किंवा न्यूमोरिया रिलाय या मित्रबुरशीचा त्या ठिकाणी वापर करू शकता.
किंवा ही जी काही मित्र बुरशी आहे तर हे आपल्याला बायोमिक्समध्ये एकत्रपणे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणून सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण आपल्या मका पिकामध्ये बायोमिक्स पंधरा लिटरच्या पंपासाठी दीडशे ग्राम किंवा दीडशे मिली घेऊन आपला मका पिकाच्या पोंग्यामध्ये त्याची फवारणी करायची आहे, जेणेकरून जेव्हा लष्करी अळी या मित्र बुरशीच्या संपर्कामध्ये येईल तेव्हा ही मित्र बुरशी या अळीला चिपकून त्याच्यावर वाढून या अळीला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला मदत करेल. आणि जर आपल्या शेतामध्ये या अळीचा प्रादुर्भाव खूप जास्त आपल्याला पाहायला मिळत असेल तर मग आपण त्या ठिकाणी रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करायची आहे, ज्यामध्ये आपल्याला बॅराझाईट हे कीटकनाशक पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस मिली घेऊन मका पिकाच्या पोंग्यामध्ये आपल्याला त्याची चांगल्या पद्धतीने फवारणी करायची आहे. जर आपण ही फवारणी पानावर केली तर आपल्याला त्याचे रिझल्ट मिळणार नाहीत, म्हणून आपल्याला ही फवारणी मका पिकाच्या पोंग्यामध्ये त्या ठिकाणी करायची आहे. किंवा आपण या ठिकाणी डेलिगेट या कीटकनाशकाचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या पद्धतीचा अवलंब करून आपल्या शेतामधील लष्करी अळीचे पतंग, अंडी आणि अळी नियंत्रण करू शकतो. तरी माहिती कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.